आदमापुर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तुपान भरल्या ती ताट, अकोळ गावाला वाजली घाट, वेळीच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरकण्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधू जेवित होते दैवात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळू मामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, योगीराज श्री संतराज महाराज की जय. सर्वांनी आपल्या हात वर करा. बोला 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 बाळू मामाच्या नावानं, बोला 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 बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बोला बोला माटोबाच्या नावानं.
जगाच्या मालकानं ब्रह्मांड नायक बाळूमामानं काय केलं? एका ब्राह्मणाचं रूप घेतलं, भलं मोठं गाठोडं भरलं बाजाराचं आणि या धोंडीवाच्या घरात नेऊन ठेवलं. अरे चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, ज्याच्या चित्तात तिळ मात्र स्वार्थ नसतोय मंडळी, ज्याच्या चित्तामध्ये तिळ मात्र स्वार्थ नसतोय अशांचा दास हा भगवंत होत असतोय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं. बघा, दत्तात्रयांचा तिसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज यांचा झाला. नृसिंह सरस्वती महाराज यांचा साक्षात्कार स्वामी नारायण महाराज यांना झाला. स्वामी नारायण महाराज यांनी पाटगावच्या मौनी महाराजांना अनुग्रह दिला. मौनी महाराजांनी दृष्टांतात मुळे महाराजांना अनुग्रह दिला. मुळे महाराजांनी मामांना अनुग्रह केला. बरा गुरु शिष्याची जोडी लोक कल्याणासाठी झटत होती. मुळे महाराज चहा करून द्यायचे. बघा, एखादी व्याधी असेल, एखादा आजार असेल, भक्त मुळे महाराजांकडे यायचे आणि आसामवरून त्यावेळेस चहापूड मुळे महाराजांना भक्त पाठवायचे. त्या चहापूरचा चहा करून पिलं मुळे महाराजांचा प्रसाद म्हणून की दुखणं बरं व्हायचं, व्याधी बरी व्हायची, आजार बरी व्हायचा.